शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ता मी गावी आलो आहे, म्हणजे हां असंच आलो, आजीची तब्येत ठीक नाही ते बघायला आलो होतो. तर हे बघा आलो आहे आपण आणि कोणाला न सांगता आलो आहे. आता आजी बघूया कशी वागते, म्हणजे सांगितलं नाही येतोय ते, बघू आता. हा चल, हे बघा आता आलोय आपण.
काय दिला नाही, काय दिला नाही या पोराकडं.
काय घे नाही तर काय, घे घे पिशवी घे.
हा पोरानं म्हणजे काय दिला नाही या. हा बाबा
हो
काय दिला नाही या पोराकडं. हं? ये.
चल चल आलो. हे का मम्मी, हे बी लाईट लाव. हे बघा आजी
हा, पोरगी आली बाळा जाऊन पोरीला. सोन्या मस्त आहे.
कशी आहेस?
सरप्राईज. तू म्हाताऱ्याला सांगितलं होतास? तुला सांगितलं होतं ना?
नाही
काय?
काय नाही ते असंच. चला आता आम्ही बैलाकडे निघालोय, मस्त जेवून बिवून. आता तीन वाजायला आलेत, आता बैल आणायला जातोय आम्ही. हे बघा मी, मानस आणि पप्पा. इथं बैल नेलेत आपण, तिथे जायचंय आता. तर चला. मानस इकडनं काही ना, <laughs> पप्पांची मस्ती चालू झाली. अरे वाटले,
हा वाडा बघ, वाडा होतो मेटका हलव तो हलव दावी घे बैल बांधूया वर.
चला. अरे हा इकडनं जाय. हे मानस चल. यांचं काय चालू आहे काय माहिती. हा बघा मानस हातात काटे घेऊन. <laughs> चला
साखर
साकट. <laughs> मानस बाकी आता बैल कुठं नेलेत माणस आपण?
पांढरा
अच्छा, आणि खाली आणायचे आहेत की?
वरच
हम्म हम्म.
गोडा गोडा
गोदा गोदाला पण बांधे
उडणार कपड्यावर.
तर काय बोलायचं. हे बघा मस्त भात बीत लावलंय मानस.
हम्म.
हा हाय मी टेन्शन नको.
<laughs> आणि गोदा काय गेली?
हाय माझ्या माझा माझ्या मागे हाय कोण?
मस्तपैकी हलका हलका पाऊस पण लागतोय.
आला का आला का म्हणजे कसा
बे मग बाकी माणूस काय सांगशील अजून? हा
आणि काय जाणार, संध्याकाळी खेकडे जायचा.
अच्छा,
हा
झोपू नका फक्त.
आणि या कोंबडा कापायचा, कोंबडा रसा बनवायचा मस्तपैकी.
<laughs>
हा
मानस तो चपलीत काटाय वाटत, पास लागतोय.
ती मला दे.
थांबा थांबा.
असं तर पळायला पाहिजे म्हणजे दुपारचं पाणी
माव बिव नाही काय आता?
ए काय नाही, सगळी कमी आली.
झालं.
मावा बिवा काय नाही आता.
दगड हलके
हा. मानस आपण मागे इथंच आलो होतो ना?
फक्त असं रापायचं.
बघा बघा आहेत काय बघा.
देवा देवा बाबा.
मिळू देत.
अरे इथं मी परवा
आम्ही आळंबी शोधतोय. आळंबी पण बोलतात ना?
परवा ना
होय हा, आळंबी पण बोलताय.
स्टुडिओ रोना मी इथनं परवा बैल घेऊन गेलो, मी पुढं बैल घेऊन गेलो तर मला नाही मागली आणि दीपक आणि गोटू त्यांनी मागले अशी वाट काय चालू.
हा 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 हा. अच्छा का
कुठून आहे तुमचा मित्र म्हणा,
हा मग त्यांनी मागली मला नाही.
आलं
हा एवढी एवढी घाला दोघांनी.
का बोलताय?
मग ही बघ ही बघ
तुमचा मित्र
आता मिळू देत बाबा.
हिन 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 ही बघ हे बघ हिन हा
ही का आई बघा काय बघा ही बघ.
श
हे बघ हिन आणि मला नाही मागली.
आता मिळू देत बाबा. हे बघा आता आलोय आपण
गोटा
इथं, बैल घेऊन येतो आपण.
यो
हे बघा.
यो गोटू
<laughs> आता बैलांना शोधावं जावं लागेल, कुठं गेलेत काय माहिती नाही.
यो
हे बघा किती मस्त दिसतंय.
ले घंटा वाजता इथे बघ, ऐक वाड्यात ना बघून ये बघ.
हे बघू शकता तुम्ही,
यो
बघा किती मस्त दिसतंय एकदम.
यो
बैल शोधायला जाऊया. दमलो नाही.
नको मग सांगता नाही आला नाचत.
आता बैल कुठे मिळतात बघू. पप्पा तिकडनं येत आहेत, मानस आम्ही मानसाने मी इथून जातोय. तर चला बघू मिळतात काय. हे बघा मानस कुठनं नेतोय ते. हे मानस बाबा वाटेन चल, कशा मधनं नेतो आहेस, कोसळून घालशील.
अशी वाट नाही तर काय आहे, वाट नाही तर काय आहे.
हा मग सीधा उभाच नेतोयस, धंदाच लावतोयस तू.
इथला असा टर्न घ्यायचा, टर्न काय टर्न
काय? अच्छा, आणि खय जायचं?
वर्ण
<laughs>
वाकडे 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 वाकडे.
इथेच तुम्ही आला होतात ना?
मग इथं काय वर
हा काय? हा बघ कसलं मस्त दिसतंय.
आता वाट लागली,
हा
आताची वाट लागली आता मला.
चल चल चल, पोचायचंय. हे बघा आता आपण निम्यात पण नाही पोचलोय, पण किती मस्त दिसतंय. अजून तिकडे जायचंय. मानस
आवाज आहे,
हा आवाज ऐक. चलून चलून फेस निघाला.
आवाज तर काही येत नाही, आवाज तर काही अजून येत नाही.
हा गेला असतील. ऐ ग, आत्ताच निम्म्यात आलो आपण. आणि मागे बघा कसलं दिसतंय ते. कुठं पोचलो आपण. हे बघा इथून आलो होतो आपण. हे बघा आपली पाण्याची टाकी.
वर याय
हे बघा तिथून इतक्या लांब आम्ही बैल घेऊन येतो.
टाकीजवळ याय.
हे बघू शकता
बाहेर फेसच काढला नाही आपला.
आपला मानस. कोणाला हात दाखवतोस?
बेबी ताई
कसली मजा. मानसनी खैना आणला आणि काय माहिती बाबा, उभ्यात ना आणला नाही.
म्हणून सांगत होता येऊ नको, आला ना ही बवा समजलं.
खैना नेतो आहेस मानस.
वाटण आता मोठं दिसतंय स्पष्ट असणार.
हे बघा फायनली पोचलोय आपण.
असणार.
मास आलो ना आता.
आता आला मोठ्या आंब्याकडे जायला लागलो.
फेस निघाला चलून चलून इतका. हा मस्त हवा सुटले.
चल आता मोठ्या आंब्याकडे.
थांब जाऊया. हे बघा तिथे होतो आपण खाली.
बयाका
इथे
ओ बयाका
मास कोण आलाय?
धरू ओय
कुठे आहे कुठे आहे?
वर याय याय वर याय.
हा बघा इथे झाडाच्या मागं गेलाय. थांबा दाखवतो. हा बघा दिसला.
अरे नाही इकडं पुढं जाऊया.
हा बघा हा माणूस आपला आवाज देतोय.
I याय काय गेलं बाय मी आलं
आता इतक्या जंगलात शोधावे लागतील. मेन म्हणजे या साईडला असतील. तर चला बघू आता कुठे मिळतात ते.
आपलं
हे बघा आता निघालोय आपण. बघू बैल भेटतात का.
नाही
भेटले तर पाहिजेतच.
माहिती आहे ते या केल्याचा.
इथं ना
हा इकडे पुढं.
हे बघा याचे पण बैल शोधायला आलाय.
गाड्या बघ आता.
माणूस बैल आहेत की नाही? मस्त दिसते बघ कसला हवा पण सुटले.
आमचं आणि यांचं पण आहे तिथे कोणतं का
हे बघा पप्पा पण आलेत. का आहेत की नाही? बैल कुठे दिसत नाहीत. <laughs> हे बघा काय काय बोलतायत. बघा हवा पण कसली सुटले.
तो बघा, तो बघा, व्हायचं बघा.
ते बघा बैल, तुम्हाला दिसतात की नाही माहीत नाही, थांबा दाखवतो.
व्हायचं बघा, व्हायचं ना पुढं.
आम्ही तिथं आलो त्यालाच नव्वद.
तो काय गाणी
हे बघा इथे. तर चला जाऊ आपण तिथे.
तो बाळू.
हे बघा बैल मिळालेत आपले, सगळे इथेच आहेत. म्हणजे एकूण चौघांची बैल आहेत इथे. तर चला पुढे आता घेऊन जाऊ आपण बैल. चला बघा पुढे. चला आता आपण बैल हाकवायला घेतोय. हे मानस, चला चला. हे बघा किती बैल आहेत ते.
भेंडीचं नाव दे. अरे हे, हे, रानाला मारला तर सालं काढीन मग. हा. ए, हे, तुला. या गाजा, या मागं. या चालूच रे मागं.
श्यामा माग तुझ्या मायला बघ.
मायला या गजा आला, गजा आला.
गजा कोण, गजा कोण?
आता झालं.
होय मानस.
गजा तो काय काळा? खाली आव जरा.
हा बघा आपला चिक्या.
ए, आता उठला. अरे उठला, उठला, उठला. हा, आबा, आबा, आबा.
पहिला मी बी. हे बघा किती बैल आहेत ते.
ए, काळू मारते बघ रानाला.
हे पप्पा तिकडनं खालून येत आहेत.
या माझ्या.
यांची मजा मस्ती बघायलाच मजा येते.
आईला की. अरे, धर. आईला. ए, काबू मार.
बघा किती मस्त वाटतंय ते. बैल खाली नेऊया, खाली भेटूया आपण पुन्हा. तर चला. हे बघा कुठनं कुठनं जावं लागतंय ते.
नको
इथे वाट पण नाही चांगली, वाकून वाकून जावं लागतंय.
अरे आमची गाय काय गेली रे?
मस्तच म्हणतो आहे.
ते मानस बैल आहेत खय.
अरे खरं माहिती आहे एवढं बैल ह्याच्यात खय शोधायचं?
लवंगाटच झाला.
एकाचं बैल माग, एकाचं बैल पुढं.
तबक खायतो.
दबा, दबा.
हाय हाय तो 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 हाय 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 हाय.
तो, तो, घ्या, बसा गेला. या माग, या गजा माग, गजा गजा खरं जातो. ए, काय नाही. वाट बेकार.
सोडून जात ना आमच्या पुढं या.
हा का?
मग घर आहे
नाही याच्या अगोदर घरात.
चले बघू शकता तुम्ही, आता आपण आलोय खाली.
हा आपण आता आले मग
<laughs> तर चला चला आता आलोय आपण खाली. आता मस्तपैकी बैल बांधूया.
होय.
हे बघा, आपण इथे गेलो होतो. इथून मगाशी तुम्हाला दिसलं असेल, मी टाकी दाखवली असेल मगाशी तुम्हाला. हे बघा, आपण आलोय खाली. आता बैल बांधू आपण. आणि मम्मी बोलते की कुठे मामाकडे जाऊन यायचंय, तिकडे जाऊन येतो आम्ही. चला बाय बाय.